काम शेतकऱ्यांचे गोर गरिबांचे कष्ट करायचे वार करायचे कई वारी माननीय शिवसेना पक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य माजी मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख श्रीमान उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि मातानो निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच आपण असे समोरासमोर भेटतो आजपर्यंत तेवीस जानेवारी हा शिवसेना प्रमुखांचा हिंदू हृदय सम्राटांचा जन्मदिवस आपण षण्मुखानंद हॉलमध्ये करत होतो पण दोन महिन्यापूर्वी जो दो काही निवडणुकांचा निकाल लागला मला तर काय पटलेलं नाही तुम्हाला पटलाय का आणि मध्ये अब्दाली येऊन गेले कोण अमित शहा आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला हा विजय उद्धव ठाकरेना त्यांची जागा दाखवणार आहे ठीक आहे अमित शाहजी जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजाब काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल मराठी माणसाच्या नादे लागू नका जिथे औरंगजेबाला झुकवलं तिकडे अमित शाह काय कुठ ती झाडकी पत्ती आहे पण मी मुद्दामून आज ही जाहीर सभा घेतली कारण एकदा कळू तरी द्या माझ्यासोबत आहेत तरी कोण किती लोक राहिलेत पहिलं मी तुम्हाला विचारतोय तुमचा सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही कारण अमित शाह तुम्ही माझी जागा ठरू शकत नाही माझी जागा ठरवणारी ही माझी अस्सल शिवसेना प्रमुखांनी दिलेली वडलोपारची संपत्ती आहे आणि जे शिवसेना प्रमुख बोलायचे की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे तेच मी सांगते की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत तुमचा पक्षप्रमुख आहे गद्दाराने वार केले तर उद्धव ठाकरे संपणार नाही गद्दारांना गाडूनच मी संपेन पण ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस बाजूला हो त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्री पद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो तो माझा महाराष्ट्र तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही ठीक आहे हार जीत असते पण मुळामध्ये हा विजय जसा पराभव आम्हाला धक्का देणारा होता तसा विजय सुद्धा भाजपाच्या अनेक लोकांना अजून पचत नाही की आपण जिंकलो कसे काहीतरी गडबड घोटाळा नक्की आहे ईव्हीएमचा तर नक्कीच आहे पण एक साधा प्रश्न आहे की ज्या अमित शहानी संपूर्ण सरकारी यंत्रणा वापरून अडीच वर्ष आपल्या महाराष्ट्रावरती घटना बाह्य सरकार लादलं ते असा तसा महाराष्ट्र आपल्या हातात सुटू देतील एकतर महाराष्ट्राने मोदींच्या आशोमेराचं गाडव हो। लोकसभेत ज्या पद्धतीने अडवलं तो फटका अजून त्यांच्या वरमी जो घाव बसले त्यातनं अजून ते उठत नाहीये आणि त्यांना पक्क माहिती होतं की ज्या क्षणी महाराष्ट्र आपला आपल्या हातात जाईल त्या क्षणी दिल्ली कोलमंडणार आहे जर महाराष्ट्राचा निकाल सर्व जनतेच्या मनासारखा लागला असता तर आज दिल्लीतलं सरकार कोलमंडलेलं तुम्हाला दिसलं असतं ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि पहिला प्रथम जरा अमित शहाचा थोडा समाचार घेतो कारण घ्यायलाच पाहिजे उद्या परत येत आहे कुठे मालेगाव मध्ये जात आहेत का आणखीन कुठे जात आहेत काय काय बोलून गेल्यात काल काय बोललं त्याचा मी आज समाचार घेईन उद्या काय बोललात त्याचा मी परवा समाचार घेईन पण समाचार मी घेणार मी नाही सोडत कारण अफजल खानाचा पवाडा तुम्ही ऐकलात ना मिठी मारू तर प्रेमाने मारू पण पाठीत वार केला तर मात्र वाघ नक काढू हा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र आहे आणि महाराजांची शिकवण आहे अमित शहाजी तुम्ही जे काय बोललात की शरद पवारांना त्यांनी जी काय दगाबाजी केली होती अठ्याहत्तर साली त्यानं वीस फूट जमिनीच्या आत गाडलंय आता अठ्याहत्तर साली माझं वय काय होतं अमित शहाचं वय काय होतं पण त्यांना ही कल्पना नसेल की अठ्ठ्याहत्तर साली शरद पवारांनी जो काही पुलोतचा प्रयोग केला होता आणि ती जी काही दगाबाजी केली होती त्या दगाबाजीमध्ये जनता पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष सुद्धा सामील होता आणि त्यांच्या हसू आडवाणी नावाचा इसम माणूस जे आपल्या चेंबूर मधून निवडून यायचे ते त्या दगाबाजी केलेल्या सरकारमध्ये मंत्री होते म्हणजे दगाबाजीचं राजकारण तुम्ही सुरू केले खतपाणी तुम्ही घालताय अगदी सुरुवात करायची झाली तर कुठून करता येईल मला एवढ्या मागे जायची आवश्यकता नाही श्यामाप्रसाद मुखर्जींपासून सगळं काढता येईल जनता पक्ष सुद्धा जो इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधात आणीबाणीच्या विरोधात निवडून आला होता जनतेने निवडून दिला होता तो जनता पक्ष सुद्धा फोडण्यामध्ये तेव्हाचा जनसंघ हा आघाडीवरती होता ही दगाबाजीची बीज ही अमित शहाजी तुमच्यामध्ये आहेत तुमच्यामध्ये आमच्यामध्ये नाही दगाबाजी महाराष्ट्र कधी करू शकत नाही पण मधल्या काळात